मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर राज्याचे चित्रच पूर्ण बदललेले आहे. महाविकास आघाडीविरुद्ध महायुती असा सामना आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीत बघायला मिळणार आहे आणि त्याच दृष्टिकोनातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे दौरेही राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू झालेले आहेत. तर दुसरीकडे राज्य सरकारने माझी लाडकी बहीण योजना जी आणलेली आहे त्या योजनेच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र लोकांची नाराजी ही प्रचंड प्रमाणात दिसून येते. शेतकरी वर्ग, महागाई, अनेक गोष्टीने कर्मचारीही नाराज आहेत आणि त्यातच आता जी बंडखोरी झाली होती आणि सत्तेकडे ज्यांचा कल होता त्यांची घर वापसी व्हायला आता सुरुवात झालेली आहे. दुसरीकडे अजित पवार गटाकडे आल्याने shindegat आणि भारतीय जनता पक्षातील अनेक नेते नाराज आहेत आणि त्याचा फटकाही बसायला सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री eknath Shinde यांच्या बालेकिल्ल्यातून महत्त्वाची अपडेट, बालेकिल्ल्यातच धक्का बसायला सुरुवात झालेली आहे. सुपुत्र श्रीकांत शिंदे यांचा मतदारसंघ लोकसभा मतदारसंघ कल्याण, कल्याणचे जिल्हा प्रमुख साईनाथ यांनी पुन्हा एकदा घर वापसी केल्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती हा एक मोठा धक्का मानला जातोय. तर दुसरीकडे shindegatचेच जे आमदार आहेत, नगरसेवक आहेत, यांच्याच मतदारसंघातून नेत्यांनी आता घर वापसी करायला सुरुवात केलेली आहे. ठाण्यामधले भोईर जे नगरसेवक आहेत त्यांचे कट्टर समर्थक यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. म्हणजेच shindegatला एकीकडे सोबत ठेवायचं आणि त्यांचाच पक्ष फोडायचा अशी भाजपची नीती सुरू झालेली आहे. भारतीय जनता पक्षापेक्षा shindegat लोकसभेमध्ये स्ट्राईक रेटने पुढे होता आणि याचाच फटका भारतीय जनता पक्षाला आता उघड झालेला आहे. येत्या काळामध्ये भारतीय जनता पक्षासोबतच शिंदे गटांना अनेक धक्के बसायला सुरुवात झाली आहे. जिल्हा प्रमुखच फुटल्यानंतर आता पुन्हा एकदा ठाकरे गटामध्ये चैतन्याचं वातावरण आहे, तर दुसरीकडे शिंदे गटाला आणि भारतीय जनता पक्षाला यानंतरही अनेक धक्के बसणार असल्याचं बोललं जात आहे. संपूर्ण भारतीय जनता पक्षात नाराजी असल्याचं चंद्रशेखर बावनकुळे यांनीच मान्य केलेलं आहे. आपल्याला काय वाटतं, कोणाचं सरकार येईल? कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा.